भाजपाच्या एका नेत्यानं कमळ निशाणीवर लढावं हा देखील प्रस्ताव दिलेला होता पर्याय मला असं वाटतं की राजकीय ज्या काही चर्चा झालेल्या असतात त्याची जाहीरपणानं चर्चा व्हावी असं मला वाटत नाही परंतु ज्या नेत्यांनी सांगितलेलं आहे ज्या नेत्यांनी शब्द दिलेला आहे त्या नेत्यांवर अविश्वास दाखवण्याचं काही कारण नाही आणि म्हणून मला असं वाटतं की आ, अनेक पर्याय आमच्यासमोर देखील होते अनेक पर्याय होते परंतु शेवटी त्या पर्यायानं एकनाथ शिंदेसाहेबांना त्रास होऊ नये देवेंद्रजींना त्रास होऊ नये कारण त्या दोघांनी प्रामाणिकपणानं आमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि उद्या चोवीस तासावर फॉर्म भरायची वेळ आलेली असताना देखील आमचं काय अजून ठरत नाही यासाठी आम्ही पुढं पाऊल टाकलं कारण शेवटी कुणीतरी पुढं पाऊल टाकलं पाहिजे काही करून आ, इंडिया अलायन्स हे त्याचे खासदार निवडून न येणं हे आमचं सगळ्यांचं धोरण आहे आणि म्हणून ते पाऊल किरण मेळ्याने यांनी टाकलेलं आहे तुम्हाला दे काही आश्वासन देण्यात आलेलं आहे का किरण सामंत यांची राष्ट्रीय पुनर्वसन केलं जायचं मला असं वाटतं की पुनर्वसनावर आम्ही अवलंबून नाही आमची कुवत आमचे कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी हे पुनर्वसन स्वतःच स्वतः किरण सामंतांचं करू शकतात एवढी ताकद आमच्या सगळ्यांमध्ये असल्यामुळं पुनर्वसनाचं म्हणजे आमचं पुनर्वसन तुम्ही काय करणार आम्हाला तुम्ही काय देणार असं करून हा निर्णय घेण्यात आलेला नाही मला असं वाटतं की त्यांच्या मनाचा हा मोठेपणा आहे सगळी सिच्युएशन लक्षात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आठ दिवसापूर्वी जे मी ट्विट केलेलं होतं ते याच सगळ्या भावनेतनं केलेलं होतं परंतु ते ट्विट केल्यानंतरसुद्धा तिकीट मिळू शकतं असं भाजपाच्या काही नेते मंडळींनी सांगितलं आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो की भाजपाच्या एका नेत्यानं कमळ निशाणीवर लढावं हा देखील प्रस्ताव दिलेला होता परंतु दुसरा कोणी राज्यकर्ता जर असता किंवा पदाधिकारी असता तर तो कमळावर जाऊन तिथं खासदार झाला असता परंतु त्यांनी पूर्ण कुटुंबाचा विचार करून मी राजकारण करतोय माझा विचार करून मी कुठच्या निशाणीवर लढलोय हा विचार करून त्यांनी देखील मनाचा मोठेपणा मना दाखवला की काही जरी झालं तरी ज्या पक्षामध्ये माझा भाऊ आहे त्याच पक्षाच्या निशाणीवर मी लढू शकतो बाकी कुठच्याही निशाणीवर मी लढणार नाही हे सांगण्याचं धाडस देखील राज्य करतील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका